शरीराला आणि कपड्यांना घामाची दुर्गंधी येऊ नये यासाठी खरं तर perfume किंवा अत्तर वापरतात, कारण सुगंध हा मनाला आनंद देतो, शिवाय मूडही फ्रेश ठेवतो. त्याचबरोबर तुमच्या सुगंधावरून आजूबाजूला वावरणाऱ्यांना तुमची पर्सनॅलिटी चॉईसही कळते. हल्ली बऱ्याच काळात perfume हा स्टेटस सिम्बॉल झालाय, त्यामुळे बरेच जण महागडा perfume खरेदी करण्यासाठी हजारो रुपये देखील खर्च करतात. पण काही तासानंतर परफ्यूमचा सुगंध हा गायब होतो आणि कपड्यांतून घामाची दुर्गंधी येऊ लागते. पण तुम्ही जर काही सोप्या टिप्स फॉलो केल्या तर तुम्ही तुमच्या परफ्यूमचा सुगंध बराच काळ टिकवून ठेवू शकताय. नंबर एक, ऑफिसला जाण्यासाठी किंवा कुठल्याही पार्टीला जाताना पूर्ण तयार झाल्यानंतर आपण कपड्यांवर perfume लावतो, पण खरं तर तुम्ही असं न करता अंघोळ झाल्यानंतर लगेच perfume वापरा, त्यामुळे तुम्हाला अधिक फ्रेश वाटेल आणि परफ्यूमही जास्त काळ टिकेल. नंबर दोन, परफ्यूमचा सुगंध जास्त काळ टिकवून ठेवायचा असेल तर तो प्लस पॉईंटवर म्हणजेच मनगटावर, कानाच्या मागे किंवा मानेवर स्प्रे करा. असं केल्याने सुगंध संपूर्ण शरीरात पसरतो आणि बराच काळ टिकूनही राहतो. नंबर तीन, कोरड्या त्वचेवर सुगंध जास्त काळ टिकत नाही. perfume लावण्यापूर्वी तुम्ही तुमच्या त्वचेवर मॉइश्चरायझर लावा. मॉइश्चरायझर शरीरातील perfume दीर्घकाळ टिकवून ठेवण्यास मदत करतो. नंबर चार, काही जण हातावर perfume स्प्रे करतात आणि दुसऱ्या हाताने ते पसरवतात, पण असं न करता तुम्ही अंघोळ झाल्यानंतर लगेच तुमच्या प्लस पॉईंटवर ह्या स्प्रे करा, त्यामुळे सुगंध बराच काळ टिकतो. नंबर पाच, बऱ्याचदा लोक perfume त्यांच्या कपड्यांवर स्प्रे करतात, पण ही पद्धत खरं तर चुकीची आहे. perfume स्प्रे करताना तो नेहमी तुमच्या शरीरावर स्प्रे करा, जेणेकरून त्याचा सुगंध बराच काळ टिकून राहतो. तसंच perfume कपड्यांवर स्प्रे केल्याने त्याचे डागही कपड्यांवर तसेच राहतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.